सगळे नातेवाईक एकत्र येऊन मला सून म्हणून, मोठी सून म्हणून, कारण because मी झालट्या परिवारातली मोठी सून आहे, तर तेवढा तो सन्मान मिळतो ना, हे माझ्यासाठी एक भगवंताने माझ्या आयुष्यात दिलेलं खूप मोठं असं वरदान आहे की ॲज ए ट्रान्स वुमन म्हणून सुद्धा मी त्या गोष्टी खूप छान पद्धतीने आत्ता हँडल करू शकते. कारण सासू सासऱ्यांचं प्रेम यासाठीच एका ट्रान्स वुमनला पुढे वाटत असते की मला हे मिळावं.
बरोबर.
ॲज ए ट्रान्स वुमन म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेला फक्त सिग्नल किंवा टोल किंवा ट्रेनमध्येच नाही दिवाळी साजरी करत, तर मी ॲज ए माझ्या सून म्हणून माझ्या सासूरवाडीमध्ये दिवाळी साजरी करते, हे खूप माझ्यासाठी अप्रूप असतं.
किती छान, किती छान. खरंच किती छान. आणि कोणता पदार्थ जास्त आवडतो दिवाळीचा?
मला चकली आवडते आणि यांना चिवडा आवडतो.
अच्छा, मग चिवडा आता बनवणार आहात की झाली आहे तयारी?
हो, आता नाही, चिवड्याची तयारी झाली आहे, पण आमच्याकडे कसं असतं की आदल्या रात्री मी एका रात्रीत स्वयंपाक करते.
अच्छा.
रात्रभर. लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी म्हणजे आपण यमद्वितीया धनत्रयोदशी झाल्यानंतरचा दुसरा दिवस, त्याच्यानंतर आम्ही सण वगैरे म्हणजे तळायची मळायचे सगळे पदार्थ.
हां. हं. हं. हो.
मग एका रात्रीत करंजा, एका रात्रीत शंकरपाळ्या, जे तळायच्या वस्तू आहे एका रात्रीत, आणि चिवडा आणि चकली सगळ्यात शेवट.
हं.
Because त्यांना ते चिवडा बनवला की त्याच्यामध्ये शेव वेचून वेचून खायची सवय संजयला, मग ते बनवतानाच उष्टा करतात, मग ते लक्ष्मीपूजनापर्यंत पोहोचूच देत नाहीत.
हं. हं.
म्हणून सगळ्यात शेवट चकली आणि चिवडा बनतो आणि दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन आणि त्याच्यानंतर मग तो डब्बा त्यांच्या हवाली असतो.
हं. बरोबर.
मला चकली आवडते, त्यांना चिवडा आवडतो, त्याच्यामुळे आमच्या दोघांचा शेवटचा बनवण्याचा पदार्थ चकली आणि चिवडा असतो.
बरोबर. आणि लग्नानंतरची पहिली दिवाळी आणि मला वाटतं आता 5वी दिवाळी, 5वी दिवाळी असेल.
पाचवी दिवाळी.
तर पहिल्या दिवाळीची एक्साइटमेंट आणि आत्ता काय कसं आहे?
हो, पहिल्या दिवाळीला सगळ्यांनी पाहिलं होतं की पहिल्या दिवाळीला मी ॲज ए सून म्हणून पहिलीच दिवाळी होती आणि त्या पहिल्याच दिवाळीला सासरी लक्ष्मीपूजन करणं, त्याच्यानंतर लक्ष्मीपूजनानंतर आम्ही दोघांनी सगळ्यांच्या पाया पडणं वगैरे या सगळ्या गोष्टी, भाऊबीजेला नंदा येणं, त्यांच्यासोबत हे करणं, तेव्हा ते माझ्यासाठी थोडंसं म्हणजे ऑकवर्ड फील होतं ना आपल्याला की माझी नणंद, माझी सासू म्हणजे हे मला कसं बघत असतील I don't know.
हं. हं, हं, हं. हं. हां.
खेड्यात राहतात, खेड्यातल्या लोकांची एक मेंटॅलिटी वेगळी असते, सिटीतल्या लोकांची मेंटॅलिटी वेगळी असते. पण मी 5 वर्षात हे पाहिलं की अशिक्षित किंवा खेड्यात राहणाऱ्या लोकांची उलट आपल्यासोबतची जी भावना आहे ना ती लवकर कनेक्ट होते सुशिक्षित लोकांपेक्षा जास्त. आणि सुशिक्षित लोकं थोडीशी आपल्याला दोन्ही बाजूनी बघत असतात. त्या पहिल्या दिवाळीमध्ये मी त्यांचं प्रेम पाहिलं आणि आता 5व्या दिवाळीपर्यंत ते प्रेम अजूनही तसंच अबाधित राहिलं.
आणि येणाऱ्या अनेक दिवाळ्यांमध्ये हे प्रेम असंच अबाधित राहावं हीच.
हो, परमेश्वराने जोपर्यंत आमचा जोडा ठेवला असेल तोपर्यंत आम्ही दोघंजणं अशीच छान दिवाळी साजरी करू सासूरवाडीमध्ये बसून.